क्वालिटी पाहून घ्या. तर दादांना गाडीतून उतरताच माल पसंत आला होता, तर आपण
आग दिखाओ इसकी, आग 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 दिखाओ आग.
हाँ, जैसी गाड़ी से उतरा वैसी माल पसंद आया, ये बात तो है.
त्यांना आपल्याकडे कस्टमर खूप होते, पण आपल्याला कसं आहे, बोकडांना एकदा मुंबई दाखवायची होती, म्हणून की आपण सर्वांना क्वालिटी दिली मित्रांनो. देवनारला पण एका रात्रीत माल विकला, तुम्हाला तर माहितीच आहे, पाहिले तुम्ही व्हिडिओ आपले सर्व.
तर मित्रांनो, मार्केटला जवळजवळ एक ते दीड लाख bokad आलेले आहेत आणि तुम्ही ट्रक पाहू शकतात कशा धाक्यावर उभे आहेत, सर्व ट्रक धाक्यावर उभे आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी नुकतीच आमची जी पिकअप आम्ही घेऊन गेलो होतो ती पिकअप धाक्यावर लावली, bokad खाली केले आणि bokad खाली उतरवल्या उतरवल्याच त्यांना कस्टमर लागले मित्रांनो, कारण की क्वालिटी असल्यामुळे लगेच कस्टमर झाले. आणि या ठिकाणी बघा सौदेबाजू चालू झाली परत.
ये आप देख सकते हो. और ये व्हाइट आइज में ये बकरा, ये बकरे का जरा चेहरा दिखाओ ना भाई, माशाल्लाह.
भाई के चैनल
हाँ, और ये भाई के चैनल को सब्सक्राइब करो भाई. तुम्हारा चैनल नेम बोलो ना.
Bokadwala Bhau,
ओके सर, इस पे सारे आपको बकरे बकरे ही दिखेंगे.
क्या है क्या है क्या बताओ उनको, नहीं वैसे में नहीं समझना.
बोलो.
Bokadwala Bhau.
ओके, तो मैं आपका नाम डाल दूंगा, कोई बात नहीं. ये देखो माशाल्लाह, दोनों बकरे खूबसूरत है भाई. जरा हटो, जरा देखो तो, तो, तो. सो गाइस फाइनली सुबह के सिक्स फिफ्टी फोर हुए, तो ये सौदा बटा है ये भाई का, यही भाई से लिए. देखो ये भाई लोग है और ये मेरा भाई, भाई लोग का ही
भाई ऑटो ड्राइवर का तो लो भाई, ये ऑटो ड्राइवर
ये ऑटो ड्राइवर भाई. तो माशाल्लाह बताना आप लोग रेट करना ये बकरा कैसा, और ये भाई का बकरा था.
भाई का भाई का पहले भाई का
तो फाइनली भाई आपसे जा रहा है.
तर मित्रांनो दोन मिनिट थांब.
वाइट आके वाइट आके बोलना भाई, ढूंढने पे भी नहीं मिलेगा.
तर तुम्ही यूट्यूबला पाहिलं असेल मित्रांनो, बोकडवाल्या भाऊ चॅनलवर आपण पूर्ण माल टाकला होता. आपल्याकडे कस्टमर खूप होते, पण आपल्याला कसं आहे, बोकडांना एकदा मुंबई दाखवायची होती, म्हणून आपण बोकडांना मुंबईला आणलं मित्रांनो. बघा व्हाईट आईसमध्ये मित्रांनो, क्वालिटी पाहून घ्या. तर दादांना गाडीतून उतरताच माल पसंत आला होता, तर आपण
आग दिखाओ इसकी, आग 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 दिखाओ आग,
हाँ, जैसी गाड़ी से उतरा वैसी माल पसंद आया, ये बात तो है.
त्यांना तर मित्रांनो तुम्ही Bokdawala Bhau चॅनलवर जाऊन आपल्या बोकडांची कायम क्वालिटी पाहू शकतात.
इनका फार्म भी दिखाओ.
आपण bokad कसे मेंटेन करतो, लाईव्ह आपण व्हिडिओ टाकत असतो, ते सुद्धा तुम्ही पाहू शकतात मित्रांनो.
नंबर बोलो.
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो eight four eight four eight one zero five double zero
Eight four eight four eight one zero five double zero.
double zero.
Okay, तो ये भाई के पास अभी भी स्टॉक्स है, ये बस अभी उतारे थे, तो अभी ये इनको भाड़ा नहीं मिला है अभी. तो ये देख सकते हो गाइस आप, ये देखो.
तर मित्रांनो, आपल्याला देवनारमध्ये वाडा न मिळाल्यामुळे, कारण की आपण थोडंसं उशिरा झालो होतो आणि आपण ज्या पिरियडला देवनारला पोचलो त्या पिरियडला चार ते पाच लाख bokad देवनारला येऊन गेले होते आणि पूर्णपणे वाडे पॅक झाले होते. म्हणून आपण ठरवले की आपला जो काही माल आहे हा फुल क्वालिटी माल असल्यामुळे आपण तो भर रस्त्यावरच तंबू ठोकून माल लावला आणि पाहता पाहता पूर्णपणे माल सेल आउट झाला मित्रांनो. एक सुद्धा bokad उरलेला नव्हता. त्यात चुकून एक अदंत bokad आला होता आपल्याकडे, तो सुद्धा आम्ही त्या ठिकाणी विकला आणि आमच्या भाची सरकारला भेटायला गेलो आणि त्यांच्यासोबत डान्स केला.
आणि घरीसुद्धा बोकडांना पार्टी असल्या कारणाने आम्हाला लगेच रिटर्न घरी वळावे लागले.
तर बघा मित्रांनो, आपला बाकीचा माल पूर्ण देवनारला सेल आउट झाला आहे आणि हा बुकिंगचा माल होता मित्रांनो.
तोंड काढ इकडे व्हिडिओ मध्ये.
क्वालिटी बघा बोकडाची, खूर बघा, मार्बल शिंग, मार्बल खुलमध्ये माल होता,
घेणारा तू आहे ना.
धुतलेला नाही त्याला. हे बघा पिळदार शिंग आहेत एकदम. तर सटाण्याची पार्टी मित्रांनो बघा, त्यांना bokad आवडला होता म्हणून आपण घरी टाकून गेलो होतो, देवनारला नेला होता आम्हाला पण. तर आज आपण देवनारवरून रिटर्न आल्यावर तर दादाला माल आवडला होता. पुढच्या वर्षी कोणता bokad पाहिजे तुला आता?
हाँ, ये ऐसे ही होना सजा.
सोजत नाही होना, अच्छा होना. हां, तर मित्रांनो पुढच्या वर्षी पण त्याला सोजतच पाहिजे, गुलाबीमध्ये पाहिजे. हा पण गुलाबी आहे, तर नक्कीच आपण देण्याचा प्रयत्न करू त्यांना, कारण की आपण सर्वांना क्वालिटी दिली मित्रांनो. देवनारला पण एका रात्रीत माल विकला, तुम्हाला तर माहितीच आहे, पाहिले तुम्ही व्हिडिओ आपले सर्व. तसंच पुढच्या वर्षीसुद्धा ईदला आपण माल आणू. आशा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.